Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरातील मार्केटमध्ये खताचा साठा अपुरा पडत असल्याबाबत मुदखेड तालुका कृषी अधिकाऱ्यांना युवा शिवसेनातर्फे एक निवेदन देण्यात आले. मुदखेड तालुका हा ओलिताचा तालुका असून या दिवसामध्ये या भागात ऊस, भुईमूग, हरभरा, गहू या पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड झाली आहे. सदरील पिकास लागणारा खत पुरवठा हा कमी असल्याने किंवा जाणून बुजून साठा ठेवून खत विक्री करीत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना अडचण निर्माण झाली आहे. तरी या तक्रारीबद्दल कृषी अधिकाऱ्यांनी योग्य ती चौकशी करून खताचा साठा तालुक्यात उपलब्ध करण्यासाठी योग्य ती कार्यवाही करावी. मुदखेड युवा सेना तालुका प्रमुख शिवाजी पाटील गाडे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख पा-, पिंटू पाटील वासरीकर, युवा नेता सेना तालुका प्रमुख शिवाजी पाटील गाडे, दीपक देशमुख, श्याम पाटील शिंदे, प्रसाद जाधव, केशव पाटील शिंदे, ज्ञानेश्वर पाटील शिंदे, किशन राठोड, महेश पाटील, बालाजी येडे व अन्य युवा सैनिक व शिवसैनिक उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आता कमीत कमी एक दोन वाजता आहेत आणि शुक्रवारी नव्हत्या, गुरुवारी नव्हत्या, म्हणजे हप्त्यातून एखादा दिवस आल्या तर काय की अशी परिस्थिती कृषी ऑफिसची झालेली आहे. आणि खास करून आम्ही आज इथे पंधरा दिवस वीस दिवस झालं शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी खत भेटत नाही आहे. डी ए पी असेल, युरिया असेल, पंधरा पंधरा असेल, वीस वीस असेल, जे काही खतं असतील ते आज दुकानदारापाशी गेलं तर दुकानदार खत देत नाहीत. तरी आमचा कृषी ऑफिस झोपलेला आहे. जर आज आम्हाला श-, शेतकऱ्याला खत भेटत पाहिजे असेल तर आम्हाला जावं लागतंय मग तिकडं, अं, लोहा कंधारमध्ये किंवा नांदेडमध्ये. असं आमची मुदखेड तालुक्याची आज अवस्था झालेली आहे. आणि कृषी ऑफिस काय करतंय, एक एक दोन दोन वाजेपर्यंत कोणता अधिकारी येत नाही, कुठं कोणाला भेटत नाही, कोणाचे कामं होत नाहीत. तर या कृषी अधिकारीच्या ह्याच्या कंटाळून आज आम्ही मुदखेड युवा सेना शिवसेनेच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि इथून पुढं जर महाविकास आघाडीच्या वतीने दिलेलं आहे, पण इथून पुढं जर मॅडम वेळेवर नाही आल्या तर युवा सेना शिवसेनेच्या वतीने कृषी महाविकास आघाडीच्या वतीने कृषी कार्य कृषी ऑफिस कार्यालय मुदखेडला कुलूप लावण्याचं काम आम्ही इथून पुढं करणार आहोत, असा इशारा आम्ही युवा सेना शिवसेनेच्या वतीने महाविकास आघाडीच्या वतीने देण्यात देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या दोन हजार सतरा पासून जे बावीस पर्यंत पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका ही शासनात कार्यान्वित होती. त्याच्यानंतर जे अधिकारी आहेत, पंचायत समिती असो, कृषी विभाग असो, कोणता असो, ह्यांच्यावर वचक राहिला नाही. तर हे शासनाने सुरुवातीपासून जे शासनच असं आहे की यांच्यावर वचक कोणाचा राहिला नाही आणि शेतकऱ्याची अडवणूक यायचं कसं झालंय जीवन, देवगिरी आपली जी आहे ना, देवगिरी गाडी नांदेड रेल्वे स्थानकाची, रेल्वेच्या भरोश्यावर चाललेला हा कारभार आहे. पंचायत समितीचा असो की कृषी विभागाचा असो, यांनी देवगिरीने येतात आणि देवगिरीने जातात. त्या तीन तासात जे शेतकरी येईल त्याचं काम होते, नाही त्याचे बी कोणत्या आज एक कागद नाही उद्या ते नाही, अशा त्यांच्या बी शेतकऱ्यांच्या दहा दहा अडवणूक होतात. आम्ही आता मॅडम तर भेटल्या नाहीत, काही वेळाने येणार आहेत असं समजलं, आता दोन वाजत आहेत तरी मॅडम आल्या नाहीत. हे थम्सची मशीन आहे ना, फक्त दाखविण्यासाठी थम्सची मशीन आहे, ह्याच्यावर कोणाची कारवाई होत नाही. थम्स लावलेला नावाला आहे फक्त, टायमिंग त्याची नऊची असते. प्रत्येक शासकीय कार्यकाळात नऊ ते दहा वाजेपर्यंत थम्स लावायचा आणि बाकीचं कार्यकाळ जरी कृषी सहाय्यक असेल त्याला जर आपल्या गावात जायचं असेल तरी त्याचं पहिलं काम आहे इथं येऊन थम्स लावणे आणि नंतर आपल्या गावात खेड्यात जाणे आणि शेतकऱ्याचं काम करणे, ह्या पहिलं थम्सचा अर्थ आहे. परंतु ते थम्स जे लावलेली आहे मशीन ती फक्त शोकेस आहे, ही शासनच कारभार ढिसाळ करत आहे. म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं एक बार त्यांना इशारा दिलेला आहे. याच्यानंतर जर त्यांनी आमची जर मागणी मान्य केली नाही तर शिवसेना स्टाईलच्या वतीने त्यांना आम्ही काय काळं लावू, बंद करूत, काय करायचं ते आमच्या शिवसेनेच्या वतीने करूत, असा आम्ही तालुका कृषी अधिकाऱ्याला इशारा दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळात मॅडम आता आलेले आहेत, त्यांचा आपण जवाब घेऊ, काय झालं आणि काय नाही विषय. ठीक आहे
मॅडम
मॅडम आहेत ना, गच्चे मॅडम आहेत.
हो, ठीक आहे. कोणता आहे तुमचा?
मॅडम हे आता मी फोन लावला होता मॅडम, तुमचा कॉल बॅक बी झाला नाही.
मला पण एका शेतकऱ्याचा फोन चालू होता.
नाही, तुमचा कॉल गेली, रिंग गेली, उचलल्या नाही.
आधी कसं येऊ
मी एक तालुका प्रतिनिधीचा पद हे आहे.
तुमची अडचण काय ते मला सांगा.
नाही, अडचण शेतकऱ्याची आहे. अं, खत मिळत नाही शेतकऱ्यांना. कोण
व्हिजिट करून आले दुकानात.
दहा सव्वीस युरिया
नाहीये, स्टॉक युरिया नाही.
युरिया
युरिया सोबत ते लिक्विड देत आहेत, ते काय बंधन शेतकऱ्याला काय बंधन आहे का ते?
कंपल्सरी आहे का?
नाही, कसं आहे, आता आपण काल जर वाचला असेल, कोकाटे साहेबांनी हा विषय घेतलेला. त्याच्या अगोदर मी सभा घेऊन सगळ्या डीलर्सला मी सांगितलेलं आहे, लिंकिंग हा विषय माझ्या बाबतीत नाही. दुसरी गोष्ट, हा विषय काय मी सांगितलेला नाही की तुम्ही लिंकिंग करा किंवा द्या. हा राज्य स्तरावरूनचा विषय आहे. मागच्या वेळेस सुद्धा तुम्हाला आमंत्रित करायला पाहिजे होतं. तहसीलदार साहेब होते, बी डी ओ साहेब होते, सगळे डीलर्स होते, असोसिएशन होते, त्यांनी हा मुद्दा मांडलेला होता. त्यावेळेस मी त्यांना सरळ जस्टिफिकेशन दिलेले आहे की माझ्या तालुक्यातल्या कुठल्याही शेतकऱ्याची मला तक्रार आली नाही पाहिजे आणि तुम्ही कुणीही लिंकिंग करण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा विषय राज्यस्तरावरचा आहे. तुम्ही तिथे जाऊन मांडा आणि तिथं सॉल्व्ह करा.
बरं मॅम, एक मिनिट, ते लिंकिंगचं सोडा, पण डीएपी, युरिया आणि ते दहा सव्वीस पंधरा पंधरा हा खत का शेतकऱ्यांना मागच्या पंधरा दिवसपासून भेटत नाहीये?
फक्त तालुक्यात शेतकऱ्याची तक्रार नको. हा, आता बोला. हा हा नाही, पण आजपर्यंत कुणीच हा विषय सांगितला नाही
मॅम, असं
हा ना मॅडम,
की
तुमच्याकडे
कोणाकडे किती स्टॉक
पंधरा दिवसापर्यंत.
ऐका ना, एक मिनिट एक मिनिट मॅडम,
आहे, कोणाकडे किती नाही.
माझी
तुम
हा लेखा जोखा.
अहो माझी आहे, माझी ड्युटी आहे.
ऐका ना एक मिनिट, हा
हा
मी हाफ इन्स्पेक्टर आहे, रेग्युलर इन्स्पेक्टर. इथं पंचायत समितीचा येऊ आहे. आता मी हाफ इन्स्पेक्टर आहे, मला रोज अनंत कामं आहेत, दहा
ऐका,
नाही तुम
मीटिंग आहेत.
दहा मिनिट
माझं काम करत नाही अशातला प्रकारच नाही ना.
ऐका ना, तुम्ही ऐका, विजिट आहेत ते आम्हाला मान्य आहे, बरोबर आहे, पण आजपर्यंत इथं विजिटला तुमचा ते पंचायत समितीचा जे कोण असेल
प्रत्येक ठिकाणी विजिट आहेत माझ्या. हा हो,
यो
ते येऊ असतात.
यो, हा यो यो आतापर्यंत कुठे विजिट मारला का इथं आपल्या मुदखेड?
ऍक्च्युली काय झालं, राजे साहेब होते अगोदर, त्यांच्याकडे चार्जेस होता.
हा हा
आपल्याकडे येऊ रेग्युलर नाहीच आहे.
हा
राजे साहेब होते, राजे साहेबाचं प्रमोशन झालं, चालले गेले. आता पुन्हा निर्डे साहेबाकडे ऍडिशनल चार्ज दिलाय, ते पण आहेत नांदेडचे. आता विषय असा आहे की ते पण हँडल करतायत, आम्ही तपासण्या करतोय. आता माझ्याकडे सगळे दुकानं होते, मी सगळे दुकानं तपासले, स्टॉक आहे, माझे इन्स्ट्रक्शन आहे. तुम्हाला मी ओसी कॉपी दाखवते दुकानाच्या.
मॅडम, कोणते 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 तपासले तुम्ही मुदखेड मधले?
सगळे दुकानं तपासले मुदखेड मधले, मी सगळे दुकानं तपासलेले
मुदखेड
प्रत्येक दुकानात आहे
तपासले, प्रत्येक प्रत्येक नाव सांगा मॅम आम्हाला, कोणते आहेत ते सांगा.
आहेत, माझ्याकडे कॉपी आहेत, माझ्याकडे कॉपी दाखवते ना मी. आता सगळे दुकानं पाठवून राहणार नाही
नाही नाही प्रत्येक दुकानामध्ये काय माल
बरं, किती दिवस
ना मला.
आहे का?
मॅम, किती दिवसापूर्वी चेक केलेले तुम्ही?
आता खरीप मध्ये तपासतो आम्ही, खरीप
आजच्या तारखेमध्ये केलं म्हणा त्यांनी.
नाही, आता
मध्ये तपासतो.
आजच्या तारखेत केलं.
खरीप नाही, आज आत्ताच्या ह्याच्यामध्ये पंधरा वीस दिवसात रब्बी चालू आहे आता, खरीप नाहीये, रब्बी चालू
आजच्या तारखेत किलो.
आता हे बघा, रब्बी चालू आहे, तुमचं
आहे आता.
हा
मान्य आहे.
हा,
तुमचा दुसरा विषय मला सांगा, कारण तुमचा हा विषय नाही आहे, तुमचा दुसरा विषय आहे.
काय नाही मॅडम,
आमचा काय विषय आहे?
कोणाचा दुसरा विषय?
खतासाठी आलेले आहे.
आमचा कोणता
मग तुम्ही बरं ठीक आहे ना,
असा दुसरा विषय नाहीये, आम्ही
दुसऱ्या याच्यासाठी काय?
तुम्ही आता
निवेदन दिलेलं आहे खतासाठी.
आमचा काय विषय
हा
एक मिनिट, मान्य मला, मी आता तिथं दुकानदारांना बोलवते, तुम्ही मला
हा,
कोणत्या दुकानावर बोल?
सांगा कोणतं नाही आहे. मी आता साहेब
तुमच्याकडे पाहिजे ना, कोणता
कोणाला?
हा, तुम्ही आणू शकता.
खत नाही आपल्या तालुक्यात.
अहो, माझा विषय काय आहे मी तेच सांगितलं तुम्हाला. मी हाफ इन्स्पेक्टर आहे, ते काम आहे पंचायत समितीच्या ईओचं.
मग तुम्ही तसं पत्र काढा ना तसं.
माझ्याकडे सगळं डिटेल्स येत नाहीत.
बरं ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट, एक
आणि ठीक आहे, तुमचं मान्य आहे मला, तुमचा रोष मला समजतो, पण असा विषय असा नाही आहे की मी लोकांना सांगितलं की तुम्ही शेतकऱ्यांना खत देऊ नका किंवा असं काही विषय नाहीये.
नाही नाही एक मिनिट ऐका की तसा नाही, एक
तसं आम्हाला
आणि
मिनिट ऐका.
तुम्हाला तुम्हाला.
डायरेक्टली तुम्ही आजच आलात.
की पंधरा दिवसापासून खत मिळत नाहीत, याच्यापूर्वी तुम्ही का मला कार्यालयाला कळवलं नाही?
एक मिनिट ऐका ना,
हा?
येऊन गेलो होता.
आमच्याकडे तुम्ही म्हणाले, एक मिनिट ऐका, तुमच्याकडे तर अधिकार आहे, आमच्याकडे आम्ही फक्त एक सामाजिक, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका ना मॅडम, एक मिनिट ऐका ना मॅडम.
अहो तुम्ही एक जरी फोन केला असता नाही, तुम्ही एक जरी फोन केला असता ना मला, अहो ते तर आताच आला फोन तुम्ही, याच्या आधी एक जरी ऐकून घ्या, नाही ऐकून थांबा दोन मिनिटं मला बोलू.
एक minute ma'am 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 एक एक मिनिट सांगतोय मी, सांगतो ना. हा
आता मला तुम्ही पंधरा दिवसापासून खत मिळत नाही आहे, हा जर मला एखाद्याही शेतकऱ्याने फोन केला असता तर दोन दिवसात मी त्या सगळं लावलं असते, वर त्या रॅक का लागली नाही, काय झाले सगळं माहिती घेतली असती.
बरं
खतासाठी हा डिटेल्स काम असते, ते पंचायत समितीचे जे आहे ते रेग्युलर हे काम बघतात. आणि माझ्याकडे ग्रुप आहे, आम्ही रेग्युलर विचारणा करतो किती स्टॉक आहे त्या बाबा म्हणून, त्यांचा अवेलेबल आपल्याकडे रिपोर्ट येतो.
मॅम मॅम अवेलेबल रिपोर्ट येतो ना.
मॅडम, आपल्या कार्यालयाची वेळ काय?
हो
एक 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 मिनिट एक मिनिट.
आपल्या कार्यालयाची वेळ काय उघडण्याची?
हो कार्यालय नऊ पंचेचाळीस.
तर नऊ पंचेचाळीस आहे, तर आता एक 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 दीड दीड वाजता आपल्या कर्मचारी येत आहेत, त्या संदर्भातली काय प्रतिक्रिया आहे?
हा
त्यांच्यावर काय कारवाई करी आतापर्यंत?
दीड वाजता कर्मचारी येत नाहीत साहेब, सकाळीच येतात कर्मचारी.
आत्ताच आता मॅडम ऐका ना, आता आमच्या
बोलू द्या.
आता व्हिडिओ फिक्सिंग आहे, सगळं आहे आमच्यापाशी, आम्ही सगळे घेतले.
आमच्या
आम्ही सगळ्याला समोरच आलेत ना आता.
आम्ही
आपण आपल्या वेळ काय, आपल्या आणि येण्याची वेळ काय इथं?
हे बघा आता साहेब, माझ्या येण्याची वेळ पण तीच राहणार आहे, पण मला सकाळपासून मीटिंग, ऑफिसला एक भारी साहित्य जमा करणे, मी कालच जाऊन मी स्वतः एक तर माझ्या ऑफिसला गाडी नाही, माझ्या अडचणी पण तुम्ही मांडा ना थोड्याशा, शासकीय पीओ ला गाडी नाहीये, त्याची त्याला हजार अडचणी आहेत. आणि आम्ही प्रत्येक मला सांगा की तालुक्यातून खूप अडचणी आहेत, लोकांना खूप त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेस आम्ही कोणती बोला सर, गाडीच
माग होती ना ती काय महिंद्राची काय ती टाटा समोर,
नाही,
नाहीये ना साहेब.
टाटा समोर.
अहो मी तर तुम्ही तसं म्हणाला अशोकराव चव्हाण साहेब आले त्यावेळेस सुद्धा मी हा मुद्दा मांडला की साहेब मला गाडी द्या तुम्ही, मी पाच मिनिटात इथं नाही तिथं दहा प्रत्येक ठिकाणी जाते मी पाच मिनिटात.
हम्म बर
बरं मॅडम, शेतकऱ्याला आहे की नाही वारंवार सांगताय ना, तुम्ही तुमच्या पद्धतीने आहे की नाही
अजून आपल्या कार्यालयात आपण किती वेळ आहे?
हा थोडा
हा
सगळ्या दुकानदाराला एक नाही एक धारेवर घ्या आणि सगळ्याला सांगा.
तुम्ही खताचा
म्हणजे प्रत्येक सर्वसामान्य शेतकरी मॅडम आता नंबर भेटू शकते का?
वॉर्निंग दिल्या, इन्स्ट्रक्शन दिल्या, साहेब साहेबांनी सुनावणी सुद्धा
आता माझ्या वडिलासारख्याला मोबाईल वापरतात माझे
बरं एक
लावलेली आहे,
वडील.
मिनिट आहे का, तुम्ही तहसील सामान्य शेतकरी, मी तालुका प्रमुख आहे, पंचायत समितीला प्रतिनिधी आहे.
सुनावणी सुद्धा लावल्या साहेब. बोला.
एक मिनिट, म्हणजे स्वतःचा त्या गोष्टीला छेडा लागला नाही तर सामान्य शेतकऱ्याचा काय लागेल? मी तुम्हाला माहित आहे, तुम्ही माझ्या शेतात आलत्या, मी तुम्हाला तक्रार दिलती, तर त्या तक्रारीमध्ये माझं समाधान काय केलं की बा त्या जमिनीचा दोष आहे म्हणून दाखविलं. तुम्ही ही जमीन एकच गट, या गटात इकडल्या जागेला निघाली म्हणजे बॅग, आणि या जागेला निघाली नाही. तुम्ही स्वतः येऊन तुमचे ते काय टीम येऊन सुद्धा पंचनामा केल्या, परंतु त्याच्यात निष्कर्ष तुम्हाला वेगळा निघाला आणि तुम्ही मला रिपोर्ट वेगळा दिला. मी त्याच्यावर काय कारवाई करायला मी समोर जायला सक्षम आहे, मी करल, परंतु माझ्यासारख्या तालुका प्रमुख पंचायत समितीचा प्रतिनिधी असणाऱ्या माणसाला एवढं तुम्ही हे करता, तर आता म्हणल्या तुम्ही शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना
चला आतमध्ये चला, आपण बोलूया सविस्तर प्रत्येक गोष्टीचे उत्तर देते तुमच्या.
नाही, काय बोला मॅडम आता?
नाही चला चला चला
काय बोलायचं
एक मिनिट आहे,
ना, एक
काय मॅडम, बोलायचं
आता काय काय
नाही चला या या या
काय?
आज आपल्या कार्यालयात शिवसेना तालुका पदाधिकारी आले होते.
कालच आले प्रियंका. हा
शेतकरीला खत भेटत नाही, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
घ्या, बघा बघा.
अ, नमस्कार. अ, खताच्या बाबतीत अ, सर्व डीलर्सना सूचना देऊन आणि पंचायत समितीचे येऊ आणि आम्ही मिळून आजच आम्ही कार्यवाही करून सगळं स्टॉक उपलब्धता घेतो आणि दो- दोन दिवसात पुढील खतं उपलब्ध होईल याची काळजी घेतो.
दीड दीड वर्ष झालेले आहे, आतापर्यंत शेतकऱ्याला सबसिडी भेटलेली नाही तुषाराची, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
अ, जनरलच्या संदर्भातील फंड उपलब्ध नसल्यामुळे थोडंसं डिले झालेला आहे. अ, तो उपलब्ध झाल्याबरोबर ती पेंडन्सी क्लिअर होऊन जाईल.
फंड किती दिवसापासून नाही?
ॲक्च्युली जनरलचा अ, काय झालेलं आहे की आपल्याकडे एस सी एस टी लाभार्थ्याचा फंड उपलब्ध असल्यामुळे अ, जनरलचे पैसे येत नाही आहेत. त्याच्यामुळे प्रायोरिटीनं मागे सर्क्युलर पण काढलेलं आहे की एस सी एस टी लाभार्थ्यांनी जास्तीत जास्त अ, अर्ज घ्यावेत, करावेत आणि सहभाग नोंदवावा.
व्यवस्थित आहे. हा, तेच आहे.
आणि सध्या जेवढ्या लॉटरीज लागतात त्या सगळ्या आपल्या एस सी एस टीच्या लागत आहेत.
हा हा तेच ना. ते मागलंच आपलं
आपल्या कार्यालयाची वेळ काय आहे त्या संदर्भात?
आपलं धुमाळ साहेब आता जास्त आपली
अ, श- अ, शासनाने जो वेळ ठरवून दिलेला आहे तो नऊ पंचेचाळीस ते सहा पंधरा.
धुमाळ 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 साहेब काय?
बरं, आपले काही कर्मचारी देवगिरीना येत आहे, देवगिरीना जात आहे.
हा, नाही नाही, इलाजपूरचे आणि नाही, धुमाळ साहेबाचं आले.
आता आम्ही बघले की एक कर्मचारी दीड वाजता आले, त्या संदर्भात आपली आतापर्यंत किती कर्मचाऱ्याला तुम्ही नोटीस काढली, काय काढली नाही?
फोटो घ्या का वाटला घेतलेले. हा,
कारवाई काय झाली?
ॲक्च्युली आता जे दीड वाजता आलेले आहेत, आपलं म्हणणं आहे ते अ, सांख्यिकीचे संकलन सादर करण्यासाठी एस ओ ला ऑफिसला जाऊन आले, त्याच्यामुळे ते विलंबाने आलेले आहेत.
शहाण्णव झिरो चार बावन्न एक्क्याण्णव नऊ.
त्यांनी मला त्या संदर्भात कळविलेलं आहे.
फील्डवरची जे अधिकारी असते ते इथं आपला बायोमेट्रिक थर्मोमीटर लावलेला आहे, तिथं थंब करून जाता की काय त्यांना आल्याच्या?
फील्डवरच्या कर्मचाऱ्यांसाठी अ, थंब नसतो त्यांचा. आपण पर मंथ काय काम केलेले आहे त्याची आपण दौरा दैनंदिनी घेतो.
आतापर्यंत आम्हाला काही शेतकरी सांगितले की दोन दोन महिने आपला फील्ड अधिकारी येत नाही गावामध्ये, त्या संदर्भात लोकांमध्ये काय विचार केले काय?
ॲक्च्युली मी स्वतः व्हिजिट केलेले आहेत. असं दोन महिन्यापर्यंत गेलेलं असं एकही गाव नाहीये आणि कर्मचारी नियमित फील्डवर असतातच. याच्या बाबतीत मी पुन्हा कटाक्षाने कार्यवाही घेईन.
नाही, आता माझ्या समोर तुमच्या समोर शेतकरी मांडले की ते मुद्दा की फील्डवर येत नाही म्हणून, त्यासमोर आपण आता त्यांच्यावर काय वचक ठेवणार का?
येस, मी डेली ॲबस्ट्रॅक्ट कामाचा घेऊन मी सर्वांना पत्र पण दिलेलं आहे की आपल्या डेली व्हिजिटचे मला जी पी एसचे फोटो पाहिजे आणि ज्या दिवशी नाही आहेत त्याचे मी स्वतः पत्र दिलेले आहेत, त्याची कॉपी देखील आपल्याला देण्यात येईल.